हृदय थांबतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते, पण संकटाच्या त्या क्षणी जर आधार मिळाला तर जीवनाला मिळतो पुनर्जन्माचा श्वास. वास्तविकता यशाचीमध्ये आज आपण भेटणार आहोत कोरेगावच्या महादेव शेळके यांना. वयोवृद्ध कष्टाळू शेतकरी ज्यांच्या आयुष्याचं निसटलेलं सूत्र जोडलं प्रधानमंत्री आयुष्यमान वयोवंदना योजनेनं. 3.5 लाखांची बायपास सर्जरी जी त्यांच्या परिस्थितीला अशक्य होती ती झाली पूर्णपणे मोफत केंद्र सरकारच्या योजनेतून.
अहिल्यानगरातल्या कर्जत तालुक्यात कोरेगाव इथं राहतात 70 वर्षांचे महादेव बापूराव शेळके हे वयोवृद्ध शेतकरी. घरची शेती आणि पोटापुरत्या उत्पन्नावर त्यांचं कुटुंब कष्टानं उदरनिर्वाह करत होतं. अलीकडेच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि डॉक्टरांनी बायपास शस्त्रक्रियेचा सल्ला दिला. खाजगी रुग्णालयात या उपचारांसाठी 3.5 ते 4 लाख रुपयांचा खर्च सांगितला गेला, जो शेळके कुटुंबासाठी अशक्य होता. पण आरोग्य मित्रानं त्यांना प्रधानमंत्री आयुष्यमान वयोवंदना योजना सांगितली.
हे आमचं ऑपरेशन प्रधानमंत्री आयुष्मान वयोवंदना या योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत इथे करण्यात आलं. त्यासाठी आम्हाला इथला पूर्ण स्टाफ, आरोग्यमित्र यांचं पूर्ण सहकार्य मिळालं. आरोग्यमित्रांनी येथे येऊन KYC आणि पूर्ण डॉक्युमेंटेशन जागेवर आम्हाला इथं करून दिलं.
अहिल्यानगरातल्या साईदीप सह्याद्री हॉस्पिटल इथं ही बायपास शस्त्रक्रिया वयोवंदना योजनेच्या माध्यमातून पूर्णतः मोफत करण्यात आली.
आम्ही शेतकरी आहोत. आमच्यासाठी हा खर्च झेपण्याजोगा नव्हता, तरी पण ही केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत योजनेतून हे ऑपरेशन आमच्यासाठी वरदान ठरत आहे.
सदर जी शस्त्रक्रिया आहे ती योजनेअंतर्गत पूर्णतः मोफत केली जाते. या दरम्यान पेशंटला सर्व प्रकारची औषधे, तपासण्या ह्या मोफत केल्या जातात. दोन वेळचे जेवण पण त्यांना मोफत दिले जाते. या व्यतिरिक्त आयुष्मान भारत योजनेमध्ये इतर हृदयाच्या शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, मुतखड्यांचे ऑपरेशन, कॅन्सर सर्जरी, किमोथेरपी, आपल्या मणक्यांचे आजार आणि मणक्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया या पण मोफत केल्या जातात.
या योजनेत वयोवृद्धांना उत्पन्नाच्या अटीशिवाय 5 लाखांपर्यंतचा मोफत आरोग्य विमा मिळतो.
आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 1356 आजारांवरती 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचार योजनेच्या अंगीकृत रुग्णालयामध्ये पूर्णपणे मोफत केले जातात. तरी संबंधित रुग्णांनी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंगीकृत रुग्णालयांमधील आरोग्य मित्र यांच्याशी संपर्क साधावा.
कोणत्याही प्रतीक्षा कालावधीशिवाय या योजनेत आधीपासून असलेले आजारसुद्धा लक्षात घेतले जातात. आज देशभरात 30,000हून अधिक रुग्णालयांमध्ये कॅशलेस म्हणजेच रुग्णांना काहीच पैसे भरायचे नाहीत, थेट विमा कंपनी बिल चुकतं करते या पद्धतीनं उपचार दिले जातात. यामध्ये खाजगी रुग्णालयांचाही समावेश आहे.
आयुष्यमान भारतामध्ये आपल्याकडे 78 हॉस्पिटल होते, पण आता त्याची संख्या वाढून 87 झालेली आहे. आणि यामध्ये जवळपास आत्तापर्यंत गेल्या वर्षभरामध्ये 1645 टोटल केसेस आपण बेनिफिशरीला फायदा करून दिलेला आहे. यामध्ये 3,98,11,869 रुपयाचा फायदा करून दिलेला आहे.
महादेव शेळके यांच्यावरील यशस्वी उपचारांमुळे केवळ एक जीव वाचला नाही, तर त्यांच्या कुटुंबालाही मोठा दिलासा मिळाला. कोणताही आजार आता मरणाचं कारण ठरू नये ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवणारी आयुष्यमान वयोवंदना योजना आज खरंच लाखो कुटुंबांसाठी जीवनवंदना ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहिल्यानगर.